हां, चालेल. मित्रो, जय भीम, जय शिवराय. आपल्याकडे निलेश शिवाजी वडवे हा नाशिकमधील तरुण बेवारस म्हणून दाखल होता, पोलीस ठाण्यामार्फत आपल्याकडे दाखल झाला होता. आज आपण सिन्नरमधील नायगाव या जागेवरती आहोत, नाशिकमध्ये. या जागेवरती त्यांचे मोठे बंधू, नाव काय बाळा?
पंकज पंकज
पंकज वडगे आणि त्यांचे मावस बंधू, नाव काय? देशराज
अमोल.
अमोल, त्यांचे निलेशचे दुसरे मावस बंधू आणि हे त्यांचे प- निलेशचे असलेले दाजी बहिणीचे मालक आहेत.
म्हणजे दाजी पाहुणे.
या जागेवरती आपण Vikram research and health private limited या जागेवरती आपण आलेलो आहोत. कुटुंबामध्ये निलेशचं पुनर्वसन केलेलं आहे. यांनी या जागेवरती असलेल्या व्यसनमुक्तीमध्ये निले निलेशचं पुनर्वसन देखील केलेलं आहे. तर तुम्हाला काय वाटतं याबाबत?
हे दादा, हे तुमच्यामुळे शक्य झालं. म्हणजे तो आम्हाला भे भेटेल का नाही अशी शाश्वती पण नव्हती.
हां हां
तो भेटला आणि तुम्ही त्याचा म्हणजे सांभाळ केला, तेच महत्त्वाचं आहे. आणि आज हं,
चलो, thank you. बोल.
खूप खूप आभार दादा, खूप आभार दादा.
तुमचे खूप खूप धन्यवाद.
हं.
हे आत्ताच्या जगात कोणीच असं करत नाही.
हां, कोणीच नाही करत, कोणीच करत.
तुम्ही खूप मोठे काम करता.
तर मित्र, हा व्हिडिओ जर माझं कार्य जर तुम्हाला आवडलंच असेल, शंभर टक्के आवडणारच आहे, तर तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून आपले ना आपल्याकडे जे बेवारस म्हणून दाखल असलेले आहेत आजी आजोबा आणि तरुण वर्ग, तरुणी, या त्यांच्या कुटुंबापर्यंत पोहोचतील आणि त्यांचे नातेवाईक आपल्यापर्यंत येतील आणि त्यांच्या त्यांचं पुनर्वसन या हा उद्देश आहे मित्र व्हिडिओ बनवण्याचा. Thank you. Jai Bhim. Photo घे, फोटो घे बा.